वाळूज एमआयडीसीच्या जलशुद्धी प्रकल्पातून गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सांडपाण्याच्या नावाखाली लाखो लिटर पाणी सोडण्यात येत आहे. या पाण्यामुळे बजाज कंपनीच्या गेटसमोर तलावाचं स्वरूप प्राप्त झालं आहे. वाळूज औद्योगिक वसाहतीतील बजाज गेट लगत एमआयडीसीच्या जलशुद्धी प्रकल्पातून गेल्या 8 ते 10 दिवसांपासून वेस्टेज वॉटरच्या नावाखाली लाखो लिटर पिण्याचे पाणी सोडण्यात येत आहे. हे वेस्टेज वॉटर नगर औरंगाबाद महामार्गालगत वाहत असून बजाज कंपनी गेटसमोर तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. एकीकडे शासन स्तरावर पिण्याच्या पाण्याचे महत्त्व जाहिरात आणि जनजागृतीच्या माध्यमातून करण्यात येते खरे, परंतु दुसरीकडे एमआयडीसी प्रशासनाच्या वेस्टेज वॉटरच्या नावाखाली लाखो लिटर पाणी सोडते. या सांडपाण्यावर एका व्यावसायिकाने सिमेंटचे गट्टूचा व्यवसाय सुरू केला असून अन्य एकाने खासगी मालकीच्या जमिनीत मोठा हौद तयार करून जमा होणारे पाणी विकून आपली चांदी करत आहे. तर दुसरीकडे एमआयडीसी प्रशासनानं वाळूज औद्योगिक क्षेत्रातील बीकेटी कंपनी समोरील जीएसआर जलकुंभातून गंगापूर आणि औरंगाबाद तालुक्यातील टंचाईग्रस्त तहानलेल्या गावांना जवळपास 30 ते 35 टँकरच्या मदतीने पाणी पुरवठा वितरित करून तहान भागवण्यात येत आहे.
ते जे पाणी आता बाहेर दिसते तुम्हाला, ते फिल्टर बॅकवॉशिंगचं पाणी आहे, जे की खराबच आहे. ते ते असं रेग्युलर ह्याच्यामध्ये प्रोसेससाठी, पाणी शुद्धीकरणासाठी ते घाण पाणी बाहेर सोडावं लागतं. ते 8 दिवसापासून म्हणजे जे आहे ते ड्रेन लाईन आमची चोकअप झाल्यामुळे ते वर आलेलं आहे. ते घेतलेलं आहे, कारण चोकअप काढायला लोक आलेले होते, पण ते मॅन्युअली काही निघालं नाही चोकअप. आता ते महानगरपालिकेचं ते मोठी जी मशीन असते ती चोकअप काढायची, ती जी सांगितलेली त्यांना. पाणी साठलं म्हणजे ते वेस्ट वॉटरच आहे. रोज म्हणलं नाही म्हटलं तरी 1,500 क्युबिक मीटर वेस्ट वॉटर निघतं, 1,500 ते 2,000.